बॅटर बीट होताना दिसला या संपूर्ण स्पर्धेत. यावेळी मोठा फटका खेळलाय, काय जाईल का चेंडू हवेच्या झोतामध्ये? रोहित निकम, what a player! काय जबरदस्त फिल्डिंग केले. या अगोदर चांगला कॅच कॅरी केला होता. एकदा रोहितसाठी, त्याच्या एफर्टसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. जबरदस्त एफर्ट्स.
काय जबरदस्त एफर्ट्स पाहायला मिळालं. दम मारो दम, नहीं है रोहित निकम कम. खूप चांगलं क्षेत्ररक्षण त्यांनी केलंय.
नक्कीच चांगला उल्लेख आपण केला. दम म्हणजे दम दाखवायचा फिल्डिंग मध्ये आणि तो दम जोर लगा के हैशा असं दाखवून दिलंय. यावेळी एक रन्स येतोय, स्ट्राईक रोटेट होते, 4 बॉल येत आहेत आणि फलकावरती धावा आहेत 37. 14 बॉल 19, मॅच ऑन झाला. इथून काउंट डाऊनला सुरुवात झाली.
14 चेंडूमध्ये 19 धावांची गरज आहे. आता सल्ला देण्याकरता नॉन स्ट्राईक इन कडून भावेश पुणेकर स्वतः गेलेत रवी वाघमारे यांना. सी टँकर रोल अदा करतोय रवी वाघमारे. काय चांगलं बॅटिंग करतोय, तळ्यामध्ये माहीर असलेला खेळाडू. मोठा फटका, चेंडू हवेत आहे, चेंडू फॉरवर्ड स्कोर पट्ट्या बाहेर जाईल काय?
गेला नाही.
रोहित निकम पुन्हा दाखवतोय दम, चांगला थ्रो त्याचा, परंतु 3 धावा पूर्ण केल्या जातात बॅटरद्वारे.
बंदे में है दम, नाम है रोहित निकम. काय जबरदस्त पाहायला मिळतोय fielding, one man show fielding मध्ये पाहायला मिळतोय त्याचा अप्रतिम. काय अगोदर डीपला फिल्डर असता जर कदाचित कॅच गेली असती. जर तर क्रिकेटमध्ये थारा नाही. 13 बॉल 16ची गरज, 13-16. आणि भावेश पुणेकर आणि रवी चान्स मिळला तर त्या बॉलला सोडत नाहीये. बघूया, हा अंतिम बॉल फार महत्वाचा आहे. कव्हरच्या वरून केला येतो आता संकेत जाधव येते चेंडूपर्यंत. चांगली फिल्डिंग पाहायला मिळते. चेंडूला स्टॉप केला. 2 धावा, 2 धावेला 3 धावेला कन्वर्ट करण्याचा प्रयत्न आणि पाहता पाहता 3 धावा complete. Good running between the wicket. आता या 3 धावाने धाव फलक पुढे येत आहे 43 वर 1 विकेट. 143 आकडा येतोय. 12 बॉल 13ची गरज, 12 बॉल आणि 13ची गरज आहे. बॉल टू बॉल रन्स आहेत संदीप सर. मात्र अशा सिच्युएशनला मॅच पलटताना आपण पाहिले. डीजे शक्तीला ऐकूया आणि पुन्हा चर्चा या ठिकाणी.
सर्वप्रथम प्रमुख अतिथी आदरणीय मोहन रवींद्र पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा मॅच सुरू आहे. मेगा फायनलचा मॅच सुरू आहे आणि त्यांच्यावर आधारित असलेले एक गीत वाजलं जातं. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावा 43. अक्षय आता 12 बॉल मध्ये 13 धावांची गरज आहे. गोलंदाजांची परीक्षा आहे इथे.
आणि या ग्राउंडचा रेकॉर्ड आहे संदीप सर, 6 बॉल 4, 6 बॉल 3 धावा झालेल्या नाहीत या ग्राउंडवरती निधी चषकामध्येच.
पुढचा बॉल आडव्या बॅटचा वापर केलाय. मिड विकेटच्या दिशेने चेंडू वळतोय. दोन धावा बॅटर पूर्ण करतात, तिसऱ्या धावेची घाई करतायत. दोघांचा कॉल होता, परंतु काय घडलं बघूया. सुरक्षितरित्या तीन धावा होत्या पूर्ण. या तीन धावांची भर पडल्यानंतर धावसंख्या पोहोचली 46 वर. आता प्रश्न पडलाय, विकेट कसे मिळतील? कारण आता जर विकेट मिळाली नाही तर पुन्हा कमबॅक करणं कठीण असेल फिल्डिंग करणाऱ्या शिवतेज स्पोर्ट्स चंद्रपाडा टीमला.
फिल्डिंग लूज दिसली या मॅच मध्ये पूर्णपणे, अन्यथा प्रत्येक बॉल चांगल्या गोलंदाजाने टाकले होते. 11 बॉल 10 आहेत. कधीही क्रिकेटमध्ये काही घडू शकते. विकेट घ्यावे लागतील. ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक येतोय, चेंडू हातामध्ये कॅरी करतोय. फेकी चांगली, रनआउटची संधी, बॅकअप होत नाही आणि वाईट फेकी केल्या कारणास्तव त्या दोन धावा.
या दोन धावांच्या मदतीनं संघाची धावसंख्या पुढे सरकताना धावसंख्या 48. मॅरेथॉन मध्ये जरी धावायला गेला तरी त्याच्यामध्ये तो क्रमांक पटकावू शकतोय. इतका चांगला खेळ पाहायला मिळतोय रवी वाघमारे या खेळाडूचा. अजूनही या षटकात चार चेंडू शिल्लक आहे. 56 धावांसंख्येचं टार्गेट असताना ऑफ स्टंपच्या बाहेर निघणारा बॉल चांगला कलेक्ट केलाय, तितकाच चांगला स्मॅश केलाय. मिळत आहे दोन धावा. दोन धावांच्या मदतीनं धावसंख्या पोहोचली 50 वर. आता विजयाच्या अगदी समीप येऊन ठेपलाय निधी स्पोर्ट्स चंद्रपाडा हा संघ.
नक्कीच. आणि या मॅचचं संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल ना, JTC वर जर नाही मिळालं तर सचिन सुभाष राणे यांच्याकडे
धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र, धन्यवाद.
शंका नाही. या दोन धावा येत आहेत आणि ते देखील जसा चेंडू जातोय ना तसा त्यांचा कॅमेरा फिरवतायत. म्हणून सचिन सुभाष राणेंना तुम्ही बघू शकता, पूर्ण व्हिडिओ आहे या मॅचचा त्यांच्याकडे. 8 बॉल 4ची गरज.
8 चेंडू आणि 4ची गरज. 8 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. हसन याचा एक चांगला टर्न करणारा बॉल होता, बीट केला बॅटरला. मला असं वाटतं की हा दुसराच बॉल आहे तो बीट झालाय रवी. याआधी चांगल्या धावा त्याने बनवलंय, दुहेरी जास्त धावा बनवलंय.
शेवटचा बॉल, काय कमबॅक होईल, काय इथे विकेट मिळेल की मॅच फिनिश होईल? चेंडू निघून गेलाय सीमारेषे पार. नाव कोरले गेले the great Maratha संस्थापक चषक 2024-25 वरती. निधी स्पोर्ट्स चंद्रपाडा, कॉंग्रॅच्युलेशन चॅम्पियन टीम.
दादा, जिंकलो आपण.
बंद करा ते.
हा, मला पोरं आता आनंद करतील तर बघू दे, त्यांचा पण आनंद बघू दे. स्टॉप करू, स्टॉप करू. आनंद बघू दे ना जरा.
अप्रतिम ही स्पर्धा राहिली आणि काय स्पर्धेचं शेड्यूल होतं ना, त्या शेड्यूलनुसार 5 वाजून 10 मिनिटांनी मॅच समाप्त झाले. सर्व जे व्हॉलेंटियर्स आहेत, ॲडव्हेंचर बॉय, निधी स्पोर्ट, निर्वी स्पोर्ट्स, संपूर्ण कमिटी मेंबर्स, ज्या खुर्च्या आहेत त्या घेऊन यायच्या स्टेज जवळ.
चांगली शिस्त दिसते दोन्ही टीम मध्ये. बघूया, चॅम्पियन ठरला आहे तो म्हणजेच निधी स्पोर्ट चंद्रपाडा आणि चॅम्पियन सॉन्ग डेडिकेट केले जाते त्यांच्यातर्फे.
नाही, आपला फोटो येऊ दे ना दादा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सचिन सुभाष राणे गेलेत, गोलक्यात घेऊ नका त्यांना तिथे.
रोडक्यामध्ये.
डोळ्यावरती पट्टी बांधू शकता आणि पेचन कोण हा खेळ करू शकता तिकडे. सचिन सुभाष राणे बघू शकता, संपूर्ण व्हिडिओ काढतायत पत्रकार. आणि त्यांची एक व्हिडिओ मी बघितली होती ते कुस्तीची, ते अजूनही अविस्मरणीय, राष्ट्रीय खेळाडू सोबत आणि जबरदस्त. युट्यूबला नाही आहे, युट्यूब आम्ही म्यूट केलंय म्हणून. मित्र सचिन सुभाष आणि मोदका कुवा रेडी झालाय. आता नाईट रायडर येतील. चला सर्व तिन्ही टीम्स या. क्रिस 11 मीरा रोड, सर्व व्हॉलेंटियर सर्व खुर्च्या घेऊन या. खेळाडू कक्षामधल्या खुर्च्या देखील तुम्ही आणा इकडे, चालेल. काय जबरदस्त टुर्नामेंट राहिले, सक्सेसफुल टुर्नामेंट. निधी चषक, the great Maratha संस्थापक.